नवी मुंबई सानपाडा गावातील वास्कर कुटुंबाने 112 वर्षापासून एक कुटुंब एक गणपती ही परंपरा जोपासण्यात येत आहे. माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर आणि कोमल सोमनाथ वास्कर यांच्या कुटुंबीयात 21 दिवस गणरायाची आराधना करतात. त्यांचे पंजोबा बाळू वास्कर यांनी आजोबा गणपत वास्कर यांच्यासाठी नवस केला होता. तेव्हापासून कुटुंबामध्ये हा उत्सव साजरा केला जात आहे. त्यांच्या चौथ्या पिढीनेही कौटुंबिक ऐक्य व उत्सवाची परंपरा कायम ठेवली आहे. रोज महाप्रसाद व इतर उपक्रम यावेळी राबवले जात आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर गणरायाच्या दर्शनासाठी येत आहेत. तर 21व्या दिवशी मिरवणूक काढून बाप्पाला निरोप देण्यात येईल, असे यावेळी सोमनाथ वास्कर यांनी सांगितले.
आमचे पंजोबा बालू वास्कर यांनी आमचे आजोबा गणपत बालू वास्कर यांच्या नवसाखातर या गणरायाची स्थापना केली. खऱ्या अर्थाने सानपाड्यातील एक कुटुंब एक गणपती असणारा हा एक मात्र गणपती आहे. याची परंपरा आमचे वडील, आमचे चुलते, मग त्यांची चौथी पिढी या गणरायाची स्थापना करतात. तर खऱ्या अर्थाने आजही हा गणपती एक कुटुंब एक गणपती या नावाने आणि ओळखला जातो. 21 दिवस या गणरायाचे मनोभावे पूजा अर्चा करत असताना आमचे आबालवृद्ध असतील, लहान मुलं असतील, आता खऱ्या अर्थाने आपण बघत असाल या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून डेली लाईव्ह या गणरायाचं आमच्या मुलांनी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने लोकांचाही या ठिकाणी एक नवसाला पावणारा आपला हक्काचा गणपती म्हणून याच्या परिचित असल्यामुळे अनेक दिवस, 21 दिवस भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. 21 दिवस दोन्ही टाईम महाप्रसाद या ठिकाणी असतं. आमच्या ज्या महिला वर्ग आहेत, आमच्या वहिनी असतील, आमच्या बहिणी असतील, आमच्या मुली असतील, या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची आस्थेने चौकशी करतात, त्यांना जेवण महाप्रसाद देतात आणि खऱ्या अर्थाने जो काही आरतीचा प्रसंग असेल, 2 टाईम आरती केली जाते. सकाळी 11ची आरती, रात्री 12ची आरती असते आणि खरं 21 दिवस एक आनंदमय वातावरण या वास्कर घरात असतं. सानपाडा विभागातील विविध सामाजिक सांप्रदायिक जी संघ आहेत त्या खऱ्या अर्थाने वास्करांचा गणपती बोलवर हौसेने या ठिकाणी येत असतात आणि प्रत्येकाची अपेक्षा असते मला तिथे भजन करायला भेटलं पाहिजे आणि खरंच मी त्यांचा आभार आहे. प्रत्येकजण यात सहभागी होऊन आमच्या वास्कर कुटुंबियांचा जो राजा आहे त्या राजाकरता त्या ठिकाणी एक गाऱ्हाणं त्यांच्या माध्यमातून मांडलं जातं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या माध्यमातून मनोभावे पूजा आमच्या गणरायाची केली जाते. 21 दिवसाचं या ठिकाणी नियोजन असतं. खरं तर 10 दिवस आम्हाला लोकांना बोलवता येत नाही, कारण आम्हीच लोकांच्या घरी दर्शनासाठी जात असतो. 21 दिवसानंतर यामध्ये नियोजन असतं. मग आमचे कुटुंब असेल, आमच्या ज्या वहिनी आहेत, आमचे ज्या आई आहेत त्यांचे नातेवाईकांनी बोलवत जातं. मग काही सकाळी जी काही असतात त्यांना जे पाहुणे असतात, मग पोलीस कर्मचारी, महापालिका कर्मचारी, शाळेतले कर्मचारी, बँकेतले कर्मचारी, प्रत्येकाचं नियोजन ठरलेलं असतं. आज आम्ही सानपाडा रहिवाशांना या ठिकाणी विनंती करून बोलवलं होतं. 21 दिवस सकाळ संध्याकाळ अशी गर्दी असलेला हा गणराया असल्यामुळे नक्कीच एक गणरायाकडच्या प्रार्थना करतो, हे येणाऱ्या सगळ्या भाविकांना आनंदाने सुखाने ठेवतो. आता हा 21 दिवसाचा गणराया खऱ्या अर्थाने गणेश चतुर्थी 10 दिवसाची असते.
हो सर.
1-1.5 दिवसापासून तर 11 दिवस, 14 दिवस आणि 21 दिवस हे विविध तऱ्हेने गणरायाचे या ठिकाणी पूजन केलं जातं आणि विसर्जन केलं जातं. यावर्षी खऱ्या अर्थाने आम्ही सानपाडा ग्रामस्थांनी जे मुंबई उच्च न्यायालयाने कृत्रिम तलावाचं विसर्जनाचं आव्हान केलं होतं ते माझ्या सानपाडा ग्रामस्थांनी तंतोतंत पाळलं. आम्ही स्वतः एक कृत्रिम तलाव केला आणि त्या तलावामध्ये 1-1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, 7 दिवसाचे, 11 दिवसाचे, 14 दिवसाचे आणि 21 दिवसाचे गणराया त्या ठिकाणी विसर्जन होत असल्यामुळे आम्ही शासनाचे जे आदेश आहेत तेही पाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो. आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी ह्या गोष्टीचं पालन केलेलं आहे त्या सर्वांना मी गणरायाच्या अंगीकार करतो, तुमची जी बुद्धी गणरायाने तुम्हाला दिलेली आहे त्या बुद्धीचं स्मरण करून गणरायाला एकच प्रार्थना करतो, तुम्हाला सर्वांना सुखाने आनंदाने भरभराटीचे आयुष्य लाभो.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.